नमस्कार, मी गौरव गोपीचंद शामकुले. सध्या आपण मूलमधल्या जो नावाजलेला चौक आहे त्या गांधी चौकात आहे. आत्ताच आपण पाच दिवसाआधी गणराज्य दिन चिरायू असं बोलत मोठ्या उत्साहात आपण सगळा साजरा केला आणि आज आपण त्याच गांधी चौकात आहे, या चौकात आहे ज्या तीनही लाईट कित्येक वर्ष पुराणी आहे. एक छोटासा लाईट फक्त हे दोन दिसत आहे इकडे छोटे छोटे. म्हणजे एवढा आपला नाहरकतपणा किंवा मूर्खपणा असा आम्हाला वाटत आहे. म्हणजे रस्त्यांना मोठे स्ट्रीट लाईट लावायचे, I love you मूलचं मोठं बोर्ड लावायचा, पण ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य दिली, ती लढाई लढली, त्यांच्यात पुतळ्याच्या साईडला तीनही लाईटं बंद आहे. ते दोन फक्त असे चुमुकले चुमुकले चालू आहे. म्हणजे प्रशासन झोपला आहे का? आणि एक सांगू इच्छितो का, तो जेव्हा गड्डा होता, मी पहिला व्यक्ती आहे मुलचा की लक्षवेधी आंदोलन करून याची शोभा वाढली पाहिजे, याचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, यासाठी मी एकट्याने इथं आंदोलन केलं होतं. पोलिसाची परवानगी नसतानाही अर्धा तासाची परवानगी त्यांनी दिली आणि इथं मी आंदोलन केलं तेव्हा हे सगळं सुशोभीकरण झालं. पण हे असा ढगाळसारखा झालेला आहे, हे तुटलेलं आहे, कुठं काही नाही, कुठं लाईट नाही. म्हणजे आपण मूलवासी शोभेची वस्तू आहो का? म्हणजे हे एवढे स्ट्रीट लाव स्ट्रीट लाव लावले, हालं बनवले, पण हे असा ढगाळसारखा काम इथं करून ठेवलेलं आहे. एक लाईट पण नाही इथं. म्हणजे एवढे आपण मूर्ख आहोत का? पाच दिवसच झाले आता मस्त झेंडे फडकवले, दोन दिवस फक्त चौदा आणि पंधरा तारीख मस्त आपण लाईटं बिटं लावले, त्याच्यानंतर लाईटं गेले कुठं मुलचे? लाईनचं बिल भरल नाही का? आता तरी लाईटं लावा, नवीन लाईट चेंज करा आणि लवकरात लवकर लाईट नाही केले तर मी इथे येऊन बसणार आहो. धन्यवाद. माझ्या मागे पाहू शकता तेच खंबे आहेत कित्येक वर्षापासून. म्हणजे या रस्त्याचे खंबे चेंज झाले, गांधीजी महात्मा गांधीजीच्या पुतळ्याच्या मागचा खंबा चेंज नाही झाला, लाईट चेंज नाही झाला. आज साईडचा पण बाहेर एवढूसा दोन याची चिमुक चिमुक चालू आहे एवढूशे या. आणि हा हा बा गेट लपड लपड हालते, लपड लपड. म्हणजे का शोभांतिका आहे आमच्या, लाखो खर्च खर्च आपण करतो. हा इथले अर्धे अर्धे चोरून घेऊन गेले, दांड्या तुटल्या तिकडच्या, आणि हे जुने जुने लाईट लावून आहेत. आताही काहीतरी बदल करा, झाला ना आता. मूल एवढ्या चांगला स्वच्छ आणि सुंदर आणि ते लाईट तसेच आहे, मग याचं पण सौंदर्यीकरण चांगला झाला पाहिजे ना, लाईट लागले पाहिजे ना चांगले. महात्मा गांधीचे काहीच नाही इथं. पा कशी शोभांतिका आहे आमच्या मूलची.